रक्ता रक्तात मिळायचं. मराठा.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटलेला हा maratha आरक्षणाचा लढा, त्याला आज जवळपास एक वेगळ्या पद्धतीचं मूर्तरूप भेटल्याचं दिसतंय. खरं तर manoj jarange Patil यांनी आंतरवाली सराटीमधून पासून सुरू केलेलं हे आंदोलन मध्यंतरी संपूर्ण महाराष्ट्रभर पेरलं गेलं आणि त्यानंतर संपूर्ण maratha समाजाचा उद्रेक आहे तो मुंबईमध्ये जी काही maratha बांधवांची गर्दी झाली त्यातून सगळ्यांनी बघितला आणि खरं तर या गर्दीला सरकार अक्षरशः झुकलं म्हणाल तर काय वावगं ठरणार नाही. पहाटेच्या वेळेला हा संपूर्ण अध्यादेश, टीम वगैरे या सगळ्या चर्चा झाल्या. खरं तर ही लढाई maratha आरक्षणाची फार जुनी लढाई आणि या लढाईमध्ये महाराष्ट्रातून खरं तर वेगवेगळ्या भागातून अनेक खरं तर maratha बांधवांनी बऱ्याच जणांचं त्यामध्ये बलिदान झालं, बरेच आमचे maratha बांधव शहीद झाले. अनेकांनी खरं तर या संपूर्ण maratha आरक्षणाच्या लढ्यामध्ये आपलं घरदार सोडून मोठा सहभाग घेतला होता. जरांगे पाटील यांनी तर आपल्या त्या ठिकाणी पत्नीला जाताना आलो तर तुझा आणि नाही आलो तर समाजाचा म्हणून सांगितलं होतं. एवढा तीव्र झालेला हा लढा आणि त्याला कुठेतरी आज यश मिळताना दिसतंय. त्यातल्या बऱ्याच मागण्या त्या ठिकाणी मान्य झालेल्या दिसत आहेत. अध्यादेश काढण्यात आलाय. maratha आरक्षणाच्या संदर्भामध्ये कुणबी ज्या नोंदी आता सापडतायत त्यांना प्रमाणपत्र देण्यात यावं, त्यासोबतच नातीगोती किंवा जनगोताचं जे काही एकूण लोक आहेत त्यांना देखील ते आरक्षण पर्यायानं मिळावं, अशा पद्धतीच्या बऱ्याच आदेश त्या ठिकाणी शासनाकडून देण्यात आले. त्या संदर्भातली कामं तात्काळ सुरू करण्याचं देखील त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. याच पार्श्वभूमीवर Pandharpur शहरामध्ये असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये देखील maratha बांधवांच्या वतीनं मोठा जल्लोष साजरा केला जातोय. खरं तर गुलाल उधळला गेलाय. खरं तर हा संपूर्ण maratha आरक्षणाचा लढा ही सगळ्यांसाठीची अस्मितेची लढाई होती आणि या संपूर्ण लढाईमध्ये उद्या आपल्या कुटुंबातल्या, आपल्या परिवारातल्या पोरांची भवितव्य, त्यांची शिक्षण, नोकरी ह्या सगळ्या गोष्टी त्या एकूण लढाईवर अवलंबून होत्या. खरं तर दीपक वाडदेकर आहेत, आपले नागेश काका आहेत, आमचे अमर पाटील आहेत आणि बाकीची बरीच maratha समाजातील तरुण मंडळी इथे मोठ्या प्रमाणात जल्लोष करतायत. खरं तर काका, सुरुवात करतोय तुमच्यापासून. maratha आरक्षणाची लढाई जवळपास जिंकल्याच्या टप्प्यामध्ये अजून देखील त्यामध्ये काही कागदपत्राच्या बाबतीमधल्या थोड्याशा गोष्टी असतील, परंतु पहिला टप्पा manoj jarange पाटलांनी आपण जिंकलाय आणि गुलाल उधळला असं सांगितलंय. काय प्रतिक्रिया?
माझं एकच मत आहे, जरांगे पाटील 4-4.5 महिने हे लढा लढतेत, त्याच्यामग संपूर्ण maratha बांधव त्यांच्या पाठीशी आहे, याच्या पुढे राहणार. काय अटी शर्तीच्या काय रॅली असतील की जरांगे पाटील करून घेतील असा आत्मविश्वास आमचा maratha बांधवाला आहे. खरं बघायला गेलं तर आजची ही दीपावली म्हणलं तरी काय वागू होणार नाही. अण्णासाहेब पाटलाचं योगदान फार मोलाचं होतं आणि त्याच्या पाठोपाठ जरांगे पाटलाचे वाक्य आहे, मी समोर ऐकणार, कानावर ऐकणार नाही, समोर काय असेल ती बोला. त्या बोलण्यामुळं त्यांच्यावर मराठी समाजाचं अतोनात प्रेम आणि आत्मविश्वास निर्माण झाला. म्हणून एवढा जनसमूह आहे. आज जवळजवळ 3 कोटी समुदाय हा मुंबईमध्ये दाखल आहे आणि 25 ते 30% आम्ही प्रत्येक गावात राहिलेलो आहे. याच्यावरनं तुम्ही अंदाज करू शकता की maratha बांधव किती एकनिष्ठ आणि एक बांधव एकजुटीने एकत्र येतात. एक ताजं उदाहरण जरांगे पाटील यांच्या माध्यमातून हे उदयास आलेलं आहे.
खरं तर दीपक भाऊ, ह्या आरक्षणाचा लढा पंढरपुरातून देखील अनेक वेळा त्या संदर्भामध्ये आंदोलनं झाली. अक्षरशः छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मध्यंतरी राजकीय नेत्यांच्या तिरड्या उचलण्याचं देखील काम त्या ठिकाणी या आंदोलनाच्या निमित्तानं झालं होतं. खरं तर पहिल्यांदा एवढा पारदर्शी, एवढा लोकाश्रयी असलेला नेता maratha समाजाला या आंदोलनासाठी भेटला होता. काय प्रतिक्रिया?
अण्णासाहेब पाटलांच्या बलिदानानंतर अनेक वर्ष हा लढा तसाच थांबलेला होता, परंतु पंढरपूरमध्ये ह्याची थिनगी होती. त्याचं एक उदाहरण म्हणलं तर हा माझा सहकारी आहे संतोष कवडे, यांनी मुख्यमंत्र्यांच्या दोन मुख्यमंत्र्यांच्या सभा उधळल्यात, शरद पवार साहेबांचा निषेध केलाय, बऱ्याच गोष्टी झाल्यात, परंतु त्याला त्या टायमाला प्रसिद्धी माध्यमं कमी असल्यामुळे प्रसिद्धी मिळाली नव्हती. पण हे पंढरपूरमध्ये आरक्षणाची जी थिनगी आहे ती तशीच तेवत होती आणि त्याचं आज खरं तर वणव्यात रूपांतर झालेलं महाराष्ट्र बघतोय. आज जरांगे पाटलांनी जे काय निस्वार्थीपणे कुठल्याही गोष्टीला मॅनेज न होता, कुठलीही गोष्ट पडद्याआड न बोलता समाजासमोर माध्यमांसमोर ह्या ज्या वाटाघाटी केल्या आणि त्याच्यामुळे त्यांच्यावरही अख्ख्या maratha समाजाचा, फक्त maratha समाज नाही तर maratha समाजासारखंच आज ओबीसी मध्ये सुद्धा आमचं स्वागत करायला अनेक ओबीसी बांधव तयार आहेत आणि त्या सगळ्यांचा विश्वास आज जरांगे पाटलांवर आहे.
अगदी खरं तर पाटील साहेब काय प्रतिक्रिया देणार? आनंदोत्सव साजरा केला जातोय, तरुणाईचा जल्लोष आहे. मी आता बऱ्याच तरुणांशी देखील इकडे बोलणार आहे. काय प्रतिक्रिया आहे?
आज खरं तर महाराष्ट्रातल्या मराठी बांधवांसाठी हा दिवाळीचा सण म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण की छत्रपती महाराजांचे मावळे मनोजदादा जरांगे पाटील यांनी अन्न त्याग करून, स्वतःच्या संसाराचा त्याग करून या मराठ्यांच्या मुलांना एक कायमचं आणि एक मजबूत आरक्षण देण्यासाठी आणि ते पण आरक्षण ओबीसीतून देण्यासाठी जो लढा उभा केला आणि त्या लढ्याच्या माध्यमातून गेले तब्बल 4 महिने ते या लढ्यामध्ये सतत maratha समाजातील लोकांना आव्हान करतात आणि त्या आव्हानाचं स्वरूप म्हणून काल जे वाशी मार्केटमध्ये, वाशीमध्ये जी मोठी बलाढ्य असं मराठ्यांचं एक समुद्र सागर उसळला आणि त्या सागरापुढं या सरकारला झुकून रात्रीत अध्यादेश काढून सर्व मराठ्यांना ओबीसी मधून हक्काचं आणि त्यांच्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना एक कायमचं टिकाऊ असं आरक्षण दिलं. मी तमाम पंढरपूरच्या सर्व महाराष्ट्रातल्या मराठी बांधवांच्या वतीनं मनोजदादा जरांगे पाटलांचे उपकार या maratha समाजावर कधीही न फिटणारे झालेत. त्यांचं मी सर्वांच्या वतीनं खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
खरं तर सगळ्या सोयऱ्याचा प्रश्न ह्या संपूर्ण आरक्षणामध्ये महत्वाचा भाग होता, कारण ओबीसी मध्ये राहायचं झालं तर पूर्वीच maratha समाज ओबीसी मध्ये आहे, कारण तो कुणबी आहे, मूळचा शेतकरी आहे म्हणून सातत्यानं सांगितलं जात होतं. आणि मग कुणबीच्या नोंदी ज्यांना सापडल्या त्यांच्या कुटुंबापुरता मर्यादित न ठेवता तो परिवार ज्या नात्यामध्ये आहे त्या नात्यागोत्याला देखील त्या संदर्भातलं आरक्षण दिलं गेलं पाहिजे ही मागणी होती, ती देखील मंजूर होताना दिसते. त्यामुळे साधारण याची व्याप्ती वाढणार आहे, त्याबद्दलची काय प्रतिक्रिया?
100% व्याप्ती वाढणार आहे, कारण maratha समाज हा पूर्ण कुणबीच, मुळात कुणबी आहे आणि ते जातीनं म्हणजे पाटील वगैरे असं आमच्यातले जे काय त्यांच्यामुळं ते ते मानत नव्हते स्वतःला, पण आज गरज आहे सगळ्याला, त्यामुळे ही व्याप्ती वाढणार ही 100% योग्य आहे आणि वाढली पाहिजे.
बरोबर. खरं तर तरुण आमची पोरं थोडीशी इकडे आहे, त्या तरुण पोरांच्या प्रतिक्रिया खरं तर मला घ्यायच्या त्या. काय सांगशील मित्रा, आरक्षणाच्या संदर्भामध्ये तरुणाई फार अग्रेसर होती, कारण नोकरदारीचा प्रश्न होता, उद्योग व्यवसायाचा प्रश्न होता, बाकीच्या अनेक गोष्टी आरक्षणाच्या संदर्भामध्ये होत्या, शिक्षणाला मोठा खर्च करावा लागत होता, तर काय प्रतिक्रिया?
खरं तर राजकीय लोकांनी स्वतःच्या स्वार्थासाठी maratha समाजाला आतापर्यंत आरक्षणापासून वंचित ठेवलं होतं आणि त्यांचा खोटा उपटण्याचं काम माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. आणि यापुढेही आतापर्यंत पण जेवढा maratha समाज नोकरीपासून वंचित राहिलेला होता त्याही लोकांना आता आरक्षणात घेऊन त्यांना त्यांच्या आतापर्यंत जेवढ्या भरत्या झाल्या त्याच्यामध्येही त्यांना सामील करून घेणार आहेत असा मुख्यमंत्र्यांनी विश्वास दाखवलेला आहे. आणि इथून पुढेही ज्या Pandharpur तालुक्यामध्ये ज्या कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्याचाही सर्व तरुण पोरं प्रत्येक गोष्टीचा बारीक विचार करून त्या आणि सगळ्या सोयऱ्यांना कसं त्याच्यामध्ये सामील करता येईल याचा प्रयत्न करतील. आणि हा जो लढा आहे मनोजदादा जरांगे पाटील यांनी उभा केलेला हा लढा कायम तेवत राहील आणि त्यांचा इतिहास आमचा समाज कधीही विसरणार नाही. एवढं बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
खरं तर मोठी जल्लोष होतोय, काय प्रतिक्रिया maratha बांधव म्हणून, कारण लढा तीव्र होता.
या पंढरी नगरीत जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते Pandharpur. या पंढरी नगरीचा मी नागरिक आहे. अनेक दिवस जेलला राहून 18 केसेस माझ्यावर maratha आंदोलनातल्या झालेले आहेत. इष्ट्या फोड, तोडफोड आंदोलन, आणखीन सुद्धा केसेस चालू आहेत. आणखीन जरांगे पाटील जेव्हा पंढरपूरला आले त्यांनी मला स्वतः बोलवून आश्वासन दिले की तुझ्या सर्व केसेस निघतील बाळा. माझ्या स्वतःच्या घरचे भाकरी, ठेसा, शेंगदाणे चटणी मी त्यांना आपल्या Pandharpur मुक्कामी असल्यावर भक्तनिवासमध्ये खाऊ घातलेले आहे. आणि ग्रॅज्युएशन माझं पूर्ण आहे. फक्त मेरिटमुळे मी नोकरीला लागलो नाही. खडकी कॅम्पला मी मिलिटरीचे अप्रेंटिसशिप केलेले आहे. जेव्हा माझ्याकडे अप्रेंटिसशिप झाल्यावर जेव्हा मला काढलं गेलं तेव्हापासून मी maratha चळवळीमध्ये देवेंद्र फडणवीसला अडवण्यावर गाढवाचा मुकुट घालून मी बसलेलो होतो 2018ला. ज्या आषाढी वारीत त्यांना येऊ दिलं नाही त्याच्यातला एक मी कार्यकर्ता आहे, सगळ्यात लहान कार्यकर्ता पंढरपुरातला, सर्वात जास्त केसेस असलेला मी आकाश पवार आहे. माझं एवढा आनंद आहे.
खरं तर ही धग आहे, खरं तर ही याच पद्धतीची धग खरं तर त्या ठिकाणी अनेक तरुणांनी सोसले. प्रत्यक्षात गुणवत्ता असून अनेका पोराशीला सातत्यानं नोकरीमध्ये डावललं जात होतं आणि त्याची कुठे तर उद्विग्न प्रतिक्रिया यामध्ये होते. एक तरुण म्हणून काय प्रतिक्रिया?
खरं तर maratha समाजाला अंशतः का असना पण जे सरकारनं आरक्षण दिले, गेल्या अनेक वर्ष आमची मागणी होती, त्या लढ्याला कुठंतरी आता यश येताना दिसतंय. मराठ्यांना जी काय कुणबीमधून आता सगळे सोयऱ्यासकट जे सर्टिफिकेट मिळणार आहे, जरी सरकारनं आरक्षण दिलं असेल तरी जास्तीत जास्त कोणत्या पद्धतीनं सरकार maratha समाजाला सर्टिफिकेट देणार आहे याची विस्तृत माहिती सरकारनं maratha समाजापर्यंत पोहोचवावी. ज्या ओबीसींना सवलती मिळाल्या त्याच maratha समाजांना मिळाव्या. आणि जरांगे पाटीलांनी जी मागणी मांडली की जोपर्यंत सरकारचं आरक्षण मिळेल तोपर्यंत maratha समाजाला शिक्षण मोफत देण्यात यावं. आणि आमची प्रामुख्याने तीच मागणी आहे की आम्ही शिक्षणात नोकरीत जी समाज धग सहन करतोय ते आमची मागणी झाली पाहिजे. व इथून पुढच्या काळात समाजात जनजागृती करून आम्ही हा आरक्षणाचा GR असू जास्तीत जास्त समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून समाजातले जे काही युवक आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना जास्तीत जास्त कसा या आरक्षणाचा फायदा घेण्यात येईल यासाठी आम्ही प्रयत्न करू.
अगदी खरं तर काय प्रतिक्रिया आहे? आम्ही सुद्धा तरुण आहे असं तुमचं म्हणणं आहे, तरुणाची काय प्रतिक्रिया?
आम्ही सुद्धा तरुणच आहे, कारण आम्ही तरुण का म्हणायचं, तर आम्ही तरुण मुलांसाठी लढलेलो होतो, त्यासाठी आम्ही तरुण आहे. ह्याच्या म्हणण्याचा अर्थ ही आहे, कारण आजच्या कालच्या जर तरुण आमची पिढी जर वाया गेली, आता आम्ही एजबा झालो, 28 वर्ष पार केला आम्ही, आज 30 चालू आहे. पण आजच्या मागच्या पिढीला जर या आरक्षण उपयोग झाला तर त्याचा आनंद ही कधीच विसरणार नाही. manoj jarange पाटला यांनी प्रामाणिकपणानं जी maratha समाजाला आरक्षण देण्याचं काम केलं, अभि नाही तो कभी नाही, आलं तर तुझा नाही तर समाजाचा, अशी जी घोषणा केली तेव्हाच आम्हाला विश्वास बसला ही maratha समाजाचा एक खंबीर नेतृत्व म्हणून मुंबईला जाणार आणि मुंबईत आम्ही पूर्णपणे त्या पाठीमध्ये आणणार. आणि शिंदे साहेबांनी जी दसरा मेळाव्यावेळेस जी शपथ घेतली शिवाजी महाराजांची, जी शिवाजी महाराजांची शपथ, आम्ही जो पण आरक्षण देत नाही तो पण आम्ही गप्प बसत नाही, ती आज कुठं तर आम्हाला शिवाजी महाराजांची शपथ आज खरी ठरली असं वाटतंय. त्यामुळे जरांगे पाटलांच्या या यशाला पंढरपूरकरांच्या वतीनं, तमाम maratha समाजाच्या वतीनं, ज्या आम्हाला maratha समाजाला ज्या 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 समाजाने पाठिंबा दिला त्यांच्या शुभ आशीर्वादानं आज आम्हाला maratha आरक्षण मिळालं व येणाऱ्या पिढीत आम्ही त्याचा पूर्णपणे उपयोग करेल.
खरं तर शिक्षक आहात तुम्ही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे maratha समाजाला आरक्षणाची धग जर सगळ्यात जास्त कुठं बसत असेल तर ती शिक्षणामध्ये बसत होती, कारण मोठ्या फी भराव्या लागत होत्या आणि शिक्षणामध्ये गुणवत्ता आहे, त्याला गुणवत्ता सिद्ध करायची त्याची ताकद आहे, परंतु शिक्षणच इतकं महाग असल्यामुळं त्याला पर्यायानं शिकता येत नव्हतं आणि त्याचा कुठेतरी राग maratha तरुणांच्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होता. त्यामुळं मोठा विद्यार्थी वर्ग देखील या आंदोलनामध्ये सहभागी होता. एक शिक्षक म्हणून ह्या संपूर्ण लढ्याच्या यशाकडे कसं बघताय? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थोडासा अभ्यासू आतला प्रश्न असा आहे की यश मिळालंय असं वाटतंय का, आणि मिळालं असेल तर त्याचं उत्तर कसं देताय?
नक्कीच आपण यश मिळालं हे मान्यच करायला पाहिजे, कारण इतक्या दिवसाचा हा लढा आहे आणि ह्या लढ्याला एक नेतृत्व म्हणून जे manoj jarange पाटील हे मिळाले, एक आश्वासक नेतृत्व म्हणून समाजाने त्यांच्याकडे पाहिलं, त्यांच्याकडे विश्वास ठेवला आणि तो विश्वास मोठ्या ताकदीनं जिद्दीनं त्यांनी पूर्ण करून दाखवला. दुसरा प्रश्न तुमचा होता की गुणवत्तेच्या बाबतीत, हे 100% गुणवत्तेच्या बाबतीत गुणवत्ता असूनही maratha समाजातील मुलांना डावललं जात होतं, पण आता कुठंतरी या आरक्षणाच्या माध्यमातून जी मुलं खरंच हुशार आहेत, कॅपेबल आहेत तिथपर्यंत पोहोचण्यासाठी, त्या मुलांना न्याय मिळणार आहे आणि त्यांना जे इप्सित साध्य करायचं आहे त्या माध्यमातून ते साध्य करू शकतील. आणि हे आरक्षणाचा खरा फायदा तर ह्या मुलांना होणार आहे की जे देशाची भावी पिढी आहे ती भावी पिढी सक्षमपणे पुढं जाणार आहे आणि आपल्या देशाला चांगले अधिकारी याच्या माध्यमातून 100% मिळणार आहेत.
खरं तर उद्योग व्यवसायामध्ये देखील त्या ठिकाणी maratha बांधव मोठ्या प्रमाणामध्ये उतरत असताना बऱ्याच गोष्टींच्या सवलती त्याला जात म्हणून नाकारल्या जात होत्या, त्या संदर्भात देखील एक मोठा फायदा या निमित्तानं होणार आहे. तर काय प्रतिक्रिया?
आज जरांगे पाटलांनी जे यश प्राप्त केले त्या यानुसार maratha समाजात सगळ्याच वर्गात, मग ते उद्योग असेल काय असेल, त्या उद्योगात अशी कंडिशन अशी आहे की आपलं लॉकडाऊनपासून उद्योगधंदे इतके हे आलेत. आज बँकेत जर गेलं तर maratha समाजाला कुठल्याही सवलती नव्हती. आता कुठं अण्णासाहेब पाटील आर्थिक मागासतर्फे, पण बँकांच्या जटिल प्रश्न आणि ह्याच्यामुळे त्यांना आरक्षण सदासहजी तो निधी प्राप्त होत नव्हता. पण आता जरांगे पाटलांनी केलेल्या ह्या गोष्टीमुळे आणि कुणबी हे प्राप्त जर झालं तर आज उद्योगधंदा असेल किंवा शैक्षणिक असेल त्यातनं भरपूर मोठ्या प्रमाणात यश मिळेल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आज माझी बादशी स्वतः सिंहगड कॉलेज शिकते, तर तिच्याच वर्गात एक ओबीसी समाजाची मुलगी आहे, त्याच ह्याला तिला जो निधी जातो तो अक्षरशः इतका कमी आहे आणि माझ्या मुलाला एक बाचीला 1,30,000 आणि तिला 40,000 होतो. पण उद्या तिथं सुद्धा कम्पॅरिझन तिला 95% जरी पडले तर ती मागे राहणार आणि ती 40,000 वाली पुढे जाणार. आज शिक्षणात सगळ्यात मोठा जो फायदा झाला तो विशेष करून ह्यात महत्वाचा आहे.
म्हणजे शिक्षणाला जादा खर्च करून चांगले मार्क पाडून केवळ जात maratha असल्यामुळे अडचण येत होती.
हा, जात maratha म्हणून मागे पडलेत लोक. हा, दुसरं काय.
अगदी खरं तर त्या बऱ्याच आंदोलनामध्ये तुम्ही सहभागी राहिलाय, आंदोलन तुम्ही बघितले, ती आज यश मिळालेलं दिसतंय, काय प्रतिक्रिया?
जरांगे दादा पाटील यांनी, मी आता काल लोणावळ्याला गेलो होतो, परंतु असा जो मराठी बांधवाचा एवढा प्रतिसाद होता, याचं कारण एक आहे, जरांगे दादा पाटील यांनी कुठलाही स्वार्थ न बघता maratha समाज एक किंवा मराठी समाज बघून ह्या मराठी समाजाला आपला कसा न्याय मिळेल ह्या हेतून बघितलं. मी लोणावळ्याला गेलो होतो, लोणावळ्यापासून माघारी आलो, परंतु एवढी गर्दी होती की 4-4 5-5 तास वाहनं अडकून राहत होती. याचं कारण एक आहे, जरांगे दादांनी जी maratha समाजावर जी प्रेम दाखवलेला आहे आणि ही maratha आरक्षणाचा जो लढा घेतलाय, हा लढ्याला कुठेही मॅनेज न होता मराठी समाजानेही त्यांच्यावर विश्वास दाखवला आहे आणि त्या विश्वासाला त्यांनी तडा दाखवू दिला नाही. आणि जे मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती ती आज वाशीमध्ये त्यांनी पूर्ण केली, त्यामुळे ते सरकारचं बी आम्ही अभिनंदन म्हणतो. परंतु सरकारचा पाठपुरावा करत असताना आम्हाला जो जरांगे दादा पाटील यांनी जो हा maratha समाजाचा लढा उठवला, त्या लढ्यासाठी आम्ही maratha बांधव कधीही विसरू शकणार नाही.
तर अजून देखील तरुण पोरं येत आहे, ती काय सांगशील? खरं तर maratha आंदोलनाला यश मिळणं फार गरजेचं होतं आणि तो मिळताना दिसते, काय प्रतिक्रिया?
की maratha समाजाच्या गरीब वंचित लोकांनी हाल अपेष्टा भोगल्या, त्या लढ्याला आज कुठंतरी यश आलं, हाच आनंद आज वाटत आहे.
वाटतोय?
हा, आज आनंद वाटत आहे.
अजून देखील एक तरुण कार्यकर्ता आमचा इथं आहे. काय सांगशील मित्रा, maratha समाजाचं आंदोलन होणं आणि संपूर्ण यश मिळणं किती गरजेचं होतं, किती गरज वाटत होती शिक्षणामध्ये आरक्षण मिळण्याची, नोकरीमध्ये आरक्षण मिळण्याची? कारण गुणवत्ता असून बऱ्याच वेळेला त्या ठिकाणी डावललं जात असल्याची प्रतिक्रिया अनेक वेळा बोलली जात होती. काय प्रतिक्रिया?
हे झालं हे आम्ही शब्दात नाही सांगू शकत. आणि हे आम्हाला अक्षरशः आधी इतकं बोलता येत होतं, पण आनंदाच्या वातावरणात आम्हाला काही बोलता येत नाही. manoj jarangeने जे केलं ते एक नंबर केलं. आणि शिंदे सरकारनं आणि सगळ्याच पुढाऱ्यांनी इथून पुढं आमचं आरक्षण हे कोर्टात टिकलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. आम्हाला कुठेही फसवेगिरी करू नका. आमचा कुठल्याही समाजाला विरोध नाही. जे झालं ते सोन्यापेक्षा पिवळं झालं. जय जिजाऊ, जय शंभूराजे.
तर या पद्धतीच्या संपूर्ण प्रतिक्रिया आणि वातावरण छत्रपती शिवाजी महाराज चौकामधला आहे. maratha आरक्षणाची लढाई पंढरपुरातून देखील लढली गेली होती. पंढरपूरच्या या शिवतीर्थावर मोठी सभा खरं तर त्या ठिकाणी जरांगे पाटलांची झाली होती. संपूर्ण महाराष्ट्र या संपूर्ण आरक्षणाच्या लढायामध्ये आपलं घरदार सोडून सहभागी होता आणि त्याला कुठेतरी यश मिळताना दिसतंय. खरं तर पहाटे सरकारनं अध्यादेश काढून जरांगे पाटलांना आश्वासित केलंय. जवळपास आंदोलन संपवून प्रत्येकजण आता मुंबईतून परतीच्या वाटेला देखील लागलाय, परंतु हे होत असताना आरक्षण मिळाल्याचा आनंद तर त्या ठिकाणी निश्चितपणानं आहेच, परंतु या आनंदासोबतच तितकीच मोठी जबाबदारी ही त्या ठिकाणी या आरक्षणाच्या लढ्यामध्ये जो शब्द दिला गेलाय तो शब्द सरकारनं खरा ठरवण्याची आहे. मोठ्या प्रमाणामध्ये maratha समाज हा त्या ठिकाणी सरकारवर विश्वास ठेवून आहे. मिळालेला अध्यादेश त्या संदर्भातल्या काही हरकती मागवल्या जाणार, त्यावेळा हा हे संपूर्ण दिलेलं आरक्षण त्या ठिकाणी कोर्टात देखील टिकवणं एक मोठं आव्हान असणार आहे. आणि त्याचसोबत त्या ठिकाणी maratha समाजाच्या आरक्षणाच्या सोबतच इतर देखील maratha समाजाच्या उन्नतीसाठीचे प्रश्न सरकारला सातत्यानं चालू ठेवावे लागणार आहेत. त्यावेळा हा समाज सुधारणार आहे. मोठी संख्या maratha समाजाची महाराष्ट्रामध्ये, इथल्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये, अर्थकारणामध्ये मोठा वाटा या समाजाचा आहे. आणि एक सगळ्याशींचं दायित्व घेतलेला किंवा सगळ्याशींना मोठ्या भावाप्रमाणे सांभाळणारा हा समाज आहे. या समाजाचे जर प्रश्न सुटले तर निश्चितपणानं महाराष्ट्राचे देखील अनेक प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं आज मिळालेल्या लढ्याचा त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये सुरू असलेला हा जल्लोष हा निरंतर राहावा, त्याचा आनंद कायम राहावा आणि त्याचं यश हे टिकावं असावं अशा पद्धतीची अपेक्षा करून थांबूया. कॅमेरामन अमित सह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, Pandharpur.